नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत कामाला आणि 12 वाजायच्या टायमिंगला सोलापूरला पण दौरा आहे आपला. हा कुर्डवाडीचा बायपास, रेल्वेच्या वरचा ब्रिज. आणि ही सेंट्रल रेल्वे अगदी समोर 300 ते 400 मीटरवर गेल्यावर आपल्या कुर्डवाडीचं रेल्वे स्टेशन आहे. बघा मित्रांनो, इर्टिकावाला गेला आणि त्या फॉर्च्युनरवाला फास्टमध्ये चाललेला होता, पण इर्टिकावाल्यानी ह्या एसटीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हे खंडोबा मंदिर आहे बाळेमधलं.